नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan, Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, दररोज आपण मॅथ्सची प्रॅक्टिस घेत होतो. स्पर्धा परीक्षेला विचारला जाणारा गणित, बुद्धिमत्ता आणि त्यावरचे भरपूर सराव प्रश्न, सोबतच काही स्पेशल टॉपिकसुद्धा आपण घेतलेले आहे आणि अधूनमधून आपण इंग्लिशसुद्धा बघत असतो, इंग्लिश ग्रामर. तसंच आज आपण आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो इंग्लिश ग्रामरवरती असणार आहे. वळूया आजच्या टॉपिककडे. आजचा टॉपिक काय आहे बरं? Sentence and its type. आता सेंटेन्स म्हणजे काय हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. चला तर जाणून घेऊया एक एक छोटी कन्सेप्ट. आणि आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांना इंग्लिशची भीती वाटते, ज्या लोकांना असं वाटतं की आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही, आपल्याला इंग्लिश कळत नाही, त्या लोकांनी आवर्जून बघावा. सोबतच जेवढेही शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा टॉपिक खूप जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ सगळ्या विद्यार्थ्यांना पाठवा, सोबतच तुम्ही सुद्धा बघा. म्हणजे जर काही पॅरेंट्स लोक असतील आणि त्यांची मुलं त्यांना विचारतात प्रश्न की आई हे कसं, बाबा हे कसं, हे नाही कळलं, तर त्यांना तुम्ही एकदम बिनधास्तपणे सांगू शकाल. ठीक आहे, चला तर वळूया आजच्या टॉपिककडे. Sentence and its type. आता आपल्याला हे माहिती असायला पाहिजे सेंटेन्स म्हणजे काय होतं. सेंटेन्स म्हणजे होतं वाक्य. सेंटेन्स म्हणजे काय होतं? वाक्य. मग वाक्य कसं बनतं रे? शब्दांचं मिळून बनतं, बरोबर आहे. आता पहिले आपण बघूया, मी काय लिहिलेलं आहे, लेटर लिहिलेले आहे. ठीक आहे, आता हे काय आहे? हा ए एक लेटर आहे, एन एक लेटर आहे, टी एक लेटर आहे, बरोबर आहे. आता जेव्हा मी या ए एन टी या सिंगल सिंगल लेटरला कंबाईन केलं, म्हणजे काय केलं, जॉईन केलं आहे. ठीक आहे, मला काय वर्ड मिळाला? A N T ant. Ant म्हणजे काय? अँट म्हणजे काय होते? मुंगी, बरोबर आहे ना. म्हणजे जेव्हा सिंगल लेटर्स असतात आणि ते सिंगल लेटर्सचा प्रॉपर सिक्वेन्स येतो, मिनिंगफुल सिक्वेन्स येतो आणि त्याच्यापासून एक मिनिंगफुल वर्ड तयार होतो, त्याला आपण काय म्हणतो? वर्ड म्हणतो. म्हणजे when single letter come in a proper sequence, in a proper manner or in a proper meaning, called as word, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा single single letter, single single अक्षर जेव्हा एकत्र येतात आणि त्यांचा एक काहीतरी अर्थ निघतो, अर्थपूर्ण एक तयार होत आहे, त्याला म्हणतो आपण शब्द, बरोबर आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतो वर्ड, बरोबर आहे. मग हा काय झाला रे? वर्ड झालेला आहे, बरोबर आहे. आता जेव्हा भरपूर सारे शब्द एका प्रॉपर सिक्वेन्समध्ये येतात इन अ प्रॉपर मॅनर, त्याला म्हणतो आपण सेंटेन्स. म्हणजे अक्षरांचा मिळून शब्द बनतो आणि शब्दांचे मिळून काय बनतं? वाक्य बनतं, बरोबर आहे. आता आता मी लिहिलेला आहे an ant is a an ant is a small animal, बरोबर आहे. ॲक्च्युली ॲनिमल नाही आहे, ते इन्सेक्टमध्ये मोडते, बरोबर आहे. तुम्ही त्याला इन्सेक्ट म्हणू शकता, ॲनिमल नाही. इन्सेक्ट्स म्हणजे काय? किडे, स्मॉल इन्सेक्ट. बघा मग an ant is a small insect. आता हा एक शब्द आहे, हा एक शब्द आहे, हा एक शब्द आहे, हा एक शब्द आहे, हा एक शब्द आहे. मग हे एक दोन तीन चार पाच शब्द एकत्र आले आणि पाच शब्द एकत्र येऊन काहीतरी त्याचा अर्थ निघत आहे, तेव्हा त्याला आपण म्हणू वाक्य. तेव्हाच त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? सेंटेन्स असं म्हटलं जातं. समजलं? मग अक्षरांचा मिळून शब्द बनतो. शब्द जेव्हा एका प्रॉपर सिक्वेन्समध्ये येतात आणि एका मिनिंगफुल सिक्वेन्समध्ये येतात तेव्हा त्याच्यापासून एक वाक्य बनतं. मग आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की सेंटेन्स म्हणजे काय आहे. चला तर बघूया त्याचे Types. Types म्हणजे काय, तर वाक्याचे प्रकार, बरोबर. वळूया लगेच आजच्या मेन टॉपिककडे, जे आहे sentence अँड it's type. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत मन लावून बघत राहा. आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि खात्री देते, शंभर टक्के खात्री देते, हा व्हिडिओ बघितल्यानंतर सेंटेन्स आणि त्याचे प्रकार म्हणजे Types ऑफ सेंटेन्समध्ये तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, चला तर मग वळूया लगेचच. चला तर मित्रांनो, पहिला टाईप आपण बघतोय असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्सला डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असं सुद्धा म्हटलं जातं. मग या वाक्यामध्ये काय असेल तर एखाद या वाक्यात यालाच मराठीमध्ये म्हणतात विधानार्थी वाक्य. यालाच मराठीमध्ये काय म्हणतो? विधानार्थी वाक्य. मग असर्टिव्ह सेंटेन्स आहे, डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आहे, हे कसं ओळखायचं? ज्या वाक्याची सुरुवात सब्जेक्ट पासून होते, कशापासून होते? सब्जेक्ट. सब्जेक्ट माहिती आहे ना, कर्ता. ज्या वाक्याची सुरुवात सब्जेक्ट पासून होते त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो कर्ता. मध्ये काहीतरी फॉर्मॅट असेल, helping verb, verb, main verb, okay, remaining sentence, उर्वरित वाक्य, आणि शेवटी काय असणार आहे? फुल स्टॉप. काय असणार आहे? फुल स्टॉप. म्हणजे ज्या वाक्याची सुरुवात सब्जेक्टने होते, कर्त्याने होते आणि शेवट फुल स्टॉपने होतो, पूर्णविरामने होतो, त्या वाक्याला म्हणायचं असर्टिव्ह सेंटेन्स. त्या वाक्याला काय म्हणणार? Assertive sentence. आता असर्टिव्ह सेंटेन्सचे एक एक्झाम्पल बघा. I am happy.
मी डिक्लेअर केलाय मी आनंदी आहे, बरोबर आहे, कुणीही माझा आनंद घालवू शकत नाही. मग I am happy is a declarative sentence, is a assertive sentence. Clear? तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट बघूया. I am not sad. आता I am happy, मी आनंदी आहे, बरोबर आहे. I am not sad, me sad नाही, म्हणजेच मी काय हॅपी आहे. मग आता तुम्हाला दोन टाईपचे वाक्य दिसतंय. एक वाक्य दिसतंय ज्याच्यामध्ये नॉट नाही आणि एक वाक्य दिसतंय ज्याच्यामध्ये नॉट आहे. म्हणजेच असर्टिव्ह सेंटेन्स, डिक्लेरेटिव्ह सेंटेन्सचे किती टाइप्स आहेत? दोन टाइप्स आहे. कुठले? एक आहे अफर्मेटिव्ह, ज्यालाच की म्हणतो आपण पॉझिटिव्ह सेंटेन्स, आणि एक आहे निगेटिव्ह, ज्यालाच की म्हणतो आपण नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. चला बघूया लगेचच. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिला टाईप बघितला असर्टिव्ह सेंटेन्स. ओळखायचं कसं? असर्टिव्ह सेंटेन्सलाच डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स म्हणतात, त्यालाच मराठीमध्ये आपण विधानार्थी वाक्य असे म्हणतो. मग असर्टिव्ह सेंटेन्स ओळखायचं कसं? तर ज्या वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते, सब्जेक्ट म्हणजेच कर्ताने होते, आणि त्याचा शेवट पूर्णविराम म्हणजेच फुल स्टॉपनी होतो, त्याला म्हणायचं असर्टिव्ह सेंटेन्स, त्यालाच म्हणतात डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स, बरोबर आहे. मग असर्टिव्ह सेंटेन्सचं ओळख सांगितली. आता असर्टिव्ह सेंटेन्सचे दोन टाईप पडतात. पहिला प्रकार पडतो अफर्मेटिव्ह सेंटेन्स, दुसरा टाईप पडतो निगेटिव्ह सेंटेन्स. अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय रे? होकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य. आणि निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? नकारार्थी वाक्य. आता होका अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे, याच्यामध्ये पॉझिटिव्ह सेन्स राहतो. पॉझिटिव्ह सेन्स राहतो म्हणजे काय रे? तर no, not, never, nobody, nothing असे शब्द येणार नाहीत. क्लिअर? हे शब्द पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये म्हणजेच अफर्मेटिव्ह सेंटेन्समध्ये येणार नाही. कुठले? नो, not, never वगैरे. आणि निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये no, not, never, nobody, nothing असे शब्द येतात त्यांना म्हणायचं निगेटिव्ह सेंटेन्स. क्लिअर? मग आता बघा एक्झाम्पल दिलेला आहे, I am tired. Tired म्हणजे काय होते? थकणे, बरोबर आहे. मी थकलेली आहे. I am not tired, मी थकलेली नाही. इथे नॉट लागलेला आहे. नॉट काय शो करतोय? निगेटिव्ह सेन्स शो करत आहे. म्हणजेच हे काय आहे? निगेटिव्ह वाक्य आहे, नकारार्थी वाक्य आहे. आणि I am tired हे काय आहे? होकारार्थी वाक्य आहे. होप सो तुम्हाला पहिला टाईप आणि त्याचे सब टाईप खूप छान पद्धतीनं समजलेले असेल. वळूया लगेच नेक्स्ट टाईपकडे. कुठला आहे नेक्स्ट टाईप बघूया लगेच. क्लिअर? कुठे जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत मन लावून बघत राहा. मित्रांनो वळूया दुसऱ्या टाईपकडे. काय आहे आपला दुसरा टाईप? इम्परेटिव्ह सेंटेन्स. यालाच म्हणतात आज्ञार्थी वाक्य. यालाच काय म्हणतात? आज्ञार्थी वाक्य. आता आज्ञार्थी वाक्य ओळखायचं कसं?
तर ज्या वाक्यामधून तुम्हाला काय काय शो केलेलं असेल रे, command, order, request, suggestion, advice etcetera, बरोबर आहे. आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, त्यालाच म्हणतो इम्परेटिव्ह सेंटेन्स. आणि इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये काय सांगितलेलं असेल तर एखाद्याला तुम्ही ऑर्डर केली आहे, आज्ञा दिलेली आहे, एखाद्याला तुम्ही रिक्वेस्ट केलेली आहे, विनंती केलेली आहे, एखाद्याला तुम्ही सजेस्ट केलेला आहे, काहीतरी सल्ला देता, ॲडवाइस केलेला आहे, किंवा एखाद्याला तुम्ही काय केलेलं आहे, कमांड केलेली आहे. ह्या जेव्हा गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा त्याला म्हणायचं इम्परेटिव्ह सेंटेन्स, त्यालाच म्हणतात आज्ञार्थी वाक्य, बरोबर. आता इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणजे सब्जेक्टनी सुरुवात होईल का की काही वेगळ्याने होईल? तर बघा, इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये वाक्याची सुरुवात ही नेहमी एम व्ही वन ने होते. एम व्ही वन स्टार्ट कशाने होते? एम व्ही वन मध्ये काहीतरी फॉर्मॅट असेल आणि एंड ऑल्सो फुल स्टॉप. कशाने एंड होणार? Full stop. आता एम व्ही वन म्हणजे काय, तर क्रियापदाच्या, मुख्य क्रियापदाच्या पहिल्या रूपाने ज्या वाक्याची सुरुवात होते त्यालाच आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो, बरोबर आहे. आता इंग्लिशमध्ये बघा, मी जर म्हटलं गो there, तिथे जा, बरोबर आहे. मी ऑर्डर केलेली आहे गो. गो काय आहे रे? G O go, V one आहे, मेन वर्बचा पहिला फॉर्म आहे, त्यालाच तुम्ही व्ही वन म्हणू शकता किंवा एम व्ही वन म्हणू शकता. मग क्रि मुख्य क्रियापदाच्या पहिल्या रूपाने सुरुवात झालेली आहे. मी म्हटलं ओपन the door, दार उघड. ओपन काय आहे? व्ही वन आहे, बरोबर आहे. मी म्हटलं राईट this, हे लिही. राईट काय आहे? व्ही वन आहे. म्हणजे ज्या वाक्याच्या सुरुवातीला एम व्ही वन येतो किंवा व्ही वन येतो, म्हणजेच मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप येतं आणि शेवटी फुल स्टॉप येतो, त्या वाक्याला म्हणायचं इम्परेटिव्ह सेंटेन्स, त्यालाच मराठीमध्ये म्हणतात आज्ञार्थी वाक्य. क्लिअर आहे? आता एक्झाम्पल बघा, ओपन the door. तुम्ही बघा ओपन काय आहे? व्ही वन आहे, मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप आहे. Go there, close the window, असे बरेचसे वाक्य, बरोबर आहे ना. आपल्याला सवय असते, आपण काय करतो मोस्ट ऑफ टाइम ऑर्डर सोडतो, बरोबर ना. आणि आपल्याला फार बरं वाटतं की कोणीतरी ऐकणारं असावं. मग ह्या ज्या ऑर्डर आपण सोडतोय हे सगळे काय आहेत? इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे. पाणी दे, बरोबर आहे ना? तुम्ही छोटे मुलं असेल त्यांना म्हणा पाणी दे, देणार नाही. त्यांना म्हणा प्लीज पाणी देतं का एक ग्लास, लवकर आणतात. का? कारण त्यांना सुद्धा मान सन्मान हवा असतो. त्यांना रिक्वेस्ट केलेली फार आवडते. प्लीज म्हटलं ना तुम्ही शंभर टक्के देणार ते. आणि त्यांना मा मागा पाणी दे एक ग्लास, आणणार नाही. ठीक आहे, हा फरक आहे. म्हणजे बोलताना आपण सगळे वाक्य वापरतो पण आपल्याला माहिती नसतं नेमकं काय आहे ते, बरोबर आहे? मग जेव्हा आपण आज्ञार्थी वाक्य कशाला म्हणायचं? इम्परेटिव्ह सेंटेन्सला. ऑर्डर सोडतोय, कमांड देतोय, एखादी रिक्वेस्ट करतोय, एखादा ॲडवाइस करतोय, ते सगळे काय झाले? Imperative sentence. Imperative सेंटेन्सची सुरुवात कशाने होते? एम व्ही वन, बरोबर आहे? आता इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये जर निगेशन शो करायचं असेल तर काय वापरायचं? डोंट वापरायचं. काय वापरायचं? डोंट. मी म्हटलं गो there, तिथे जा. Don't go there, तिथे जाऊ नको, बरोबर आहे ना? कम here, इकडे ये. Don't come here, इकडे यायचं नाही. म्हणजे डोंट काय सांगते? इम्परेटिव्ह सेंटेन्समधलं निगेशन. आणि जर तुम्हाला रिक्वेस्ट करायची असेल, हंबल रिक्वेस्ट असेल तर आपण काय वापरतो? प्लीज, प्लीज कम here, ये ना इकडे, बरोबर आहे? प्लीज गो there, जा ना तिकडे, काही काम नाही आहे तुझं इथे. हे जे सगळे वाक्य आहे हे सगळे काय आहेत? इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे. मग आता बरेच जण असंही म्हणतील, मॅडम प्रत्येक वेळेस व्ही वनच असेल का? व्ही वनच असेल, पण त्याआधी प्लीज शब्द लागू शकतो, त्याआधी डोंट हा शब्द लागू शकतो. म्हणून तुम्ही माहितीसाठी नोट डाऊन करून घेऊ शकता. या साईडला मी लिहून देते, please plus V one. For example, please give me a water, कृपया मला पाणी दे. Please give me a water, give काय आलाय? V one. Please plus don't plus V one. Please don't go there, कृपया तिथे जाऊ नकोस. Please don't go there. बघा प्लीज पण आलेला आहे, डोंट पण आलेला आहे आणि जी ओ गो पण आलेला आहे, म्हणजे व्ही वन पण आलेला आहे. त्यानंतर ओनली व्ही वन पण असू शकतं, बरोबर आहे, आणि don't plus V one सुद्धा असू शकतं, don't plus V one सुद्धा असू शकतं. म्हणजे की don't go there असं जर म्हटलं, तिथे जाऊ नको, तर इथलं don't plus V one. म्हणजे या फॉर्मॅटमध्ये काय आहेत? इम्परेटिव्ह सेंटेन्स येऊ शकतात. मग खूप छान पद्धतीने सांगितले तुम्हाला. बघा पुन्हा एकदा सगळं रिपीट करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिला टाईप असर्टिव्ह सेंटेन्स बघितला आणि त्याचे सब टाईप्स पण बघितले. दुसरा टाईप आपण बघितला इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य. त्यानंतर आज्ञार्थी वाक्यामध्ये काय काय असते? Command, order, request, suggestion. Identification काय आहे? तर वाक्याची सुरुवात जी आहे ती मुख्य क्रियापदाच्या पहिल्या रूपाने होते, एम व्ही वनने होते आणि एंड जो आहे तो फुल स्टॉपने होतो. मग जेव्हा तुम्हाला रिक्वेस्ट शो करायची आहे तेव्हा प्लीज प्लस व्ही वन वापरा. जेव्हा तुम्हाला निगेटिव्ह सेन्स सांगायचा आहे पण रिक्वेस्ट आहे तर तेव्हा please don't plus V one वापरा. त्यानंतर नुसती ऑर्डर करायची आहे, व्ही वन वापरा. आणि एखादं सांगायचं आहे, नाही म्हणायचं आहे, निगेशन सांगायचं आहे, अशा वेळेस don't plus V one तुम्ही वापरू शकता. For example, don't go there, go there, please don't go there, please go there. चारही वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वळूया आपल्या नेक्स्ट टाईपकडे. आता बऱ्याच जणांना असंही वाटत असेल की मॅडम आजच्या लेक्चरमध्ये भरपूर गोष्टी खूपदा रिपीट करते. मला असं वाटतं इंग्लिश ग्रामर हा असा विषय आहे की जो शिकताना लर्न व्हायला पाहिजे, बरोबर आहे? म्हणजे मी शिकवत आहे आणि तुम्ही इतकं मन लावून ऐकायचं आणि मी इतकं त्या पुन्हा पुन्हा त्या गोष्टी रिपीट करायच्या जेणेकरून तुम्हाला पुन्हा तो व्हिडिओही बघायचं काम नको पडायला किंवा तुम्हाला पुन्हा बुकच आणण्याची गरज नसावी. म्हणून मी पुन्हा पुन्हा रिपीट करते, रिकॉल करून देते आणि तुम्ही तेवढंच बारकाईनं बघा आणि मन लावून ऐका सुद्धा. चला तर वळूया नेक्स्ट टाईपकडे लगेचच. मित्रांनो, आपला नेक्स्ट टाईप आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स. आता एक्सक्लामेटरी सेंटेन्सलाच मराठीमध्ये म्हणतात उद्गारवाचक वाक्य. काय म्हणायचं? उद्गारवाचक वाक्य. आता मराठी नावं यासाठी सांगते कारण जेव्हा आपण इंग्लिश ग्रामर शिकत असतो, काही लोकांना मराठी व्याकरण छान समजलेलं असतं, काही लोकांना इंग्लिश व्याकरण छान समजतं, बरोबर आहे? मग ज्यांचा इंग्लिश छान आहे, मराठी लूज आहे, त्यांचं इंग इंग्लिशवरून मराठी कव्हर होतं आणि ज्यांचं मराठी स्ट्रॉंग आहे, इंग्लिश लूज आहे, त्यांना मराठीवरून इंग्लिशच्या बऱ्याच कन्सेप्ट काय होतात, क्लिअर होतात. पूर्ण गोष्टी सारख्या नाही, दोनही व्याकरणामध्ये थोडाफार फरक आहे, बरोबर आहे? जसं आपण व्हॉइस बघतो, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, थोडाफार फरक आहे, पण काही कन्सेप्ट काय आहेत, सेम आहे, ज्याच्यामुळे काय होतं तुम्हाला लवकर समजायला मदत होते. फॉर एक्झाम्पल माझंच बघा, मला इंग्लिश ग्रामर खूप चांगल्या पद्धतीनं जमतं, मराठी ग्रामर जमत नव्हतं. आता जमतं बरं का, आधी जमत नव्हतं, जेव्हा स्कूल लाईफमध्ये होती तेव्हा जमायचं नाही. मग मी काय करायची, पण मला मराठीत सुद्धा चांगले मार्क्स असायचे. का बरं? कारण मी याची लिंक त्याच्यासोबत लावत होती आणि त्यामुळे माझे ते पण मार्क्स कव्हर व्हायचे. तुम्ही असं करू शकता. म्हणून मी प्रत्येक वेळेस मराठीमध्ये सांगते कशाला काय म्हणतात. क्लिअर? चला तर लक्ष द्या मित्रांनो, वळूया नेक्स्ट टाईपकडे. काय आहे आपला नेक्स्ट टाईप? नेक्स्ट टाईप आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स. एक्सक्लामेटरी सेंटेन्स ज्यालाच की आपण म्हणतो उद्गारवाचक वाक्य. काय म्हणतो? उद्गारवाचक वाक्य. आता उद्गारवाचक वाक्य म्हणजे काय रे? तर उद्गारवाचक वाक्य म्हणजे सडन फिलिंग. म्हणजे आपण एखादी गोष्ट अचानक बघितली आणि जेव्हा आपल्या तोंडातून काहीतरी अचानकपणे निघतो तेव्हा त्याला म्हणायचं एक्सक्लामेटरी सेंटेन्स. त्यालाच म्हणतो आपण उद्गारवाचक वाक्य. म्हणता ना, बाप रे, केवढा मोठा साप नाही आहे बरं का, गंमत करते, गंमत नाही करत, एक्झाम्पल देते. म्हणता ना तुम्ही बाप रे किती भयानक. हे जे एक्झाम्पल आहेत हे सगळे बोललेले वाक्य कशाचे आहेत? उद्गारवाचक वाक्य आहे. मग जेव्हा इंग्लिशमध्ये उद्गारवाचक वाक्य बोलायचं असतं तेव्हा त्या वाक्याची सुरुवात एकतर व्हॉटने होणार किंवा हाऊने होणार. व्हॉट किंवा हाऊ. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल, मॅडम what केव्हा वापरायचं आणि हाऊ केव्हा वापरायचं, ते सुद्धा सांगते. आणि एंड कशाने होणार? Exclamation mark. Exclamation mark कसा असतो रे? एक स्टँडिंग लाईन असते आणि खाली डॉट असतो, त्याला काय म्हणतो आपण? एक्सक्लामेटरी मार्क असं म्हणतो, बरोबर? मग बघा एक्सक्लामेटरी सेंटेन्स, यामध्ये सडन फिलिंग सांगितलेली आहे, त्याला उद्गारवाचक वाक्य म्हणतात. सुरुवात कशाने होते? व्हॉट किंवा हाऊने होते आणि एंड कशाने होतो? एक्सक्लामेटरी मार्कने होतो. For example, what a beautiful path it is, बरोबर आहे? What a beautiful path it is, काय सुंदर रस्ता आहे हा, असं जेव्हा मराठीमध्ये बोललं जातं त्यालाच म्हणतो आपण एक्सक्लामेटरी सेंटेन्स. नेक्स्ट बघा, how pretty you are, किती गोड आहेस तू, बरोबर? मग हे जे वाक्य आहे हे काय आहे? Exclamatory sentence. आता इथे बघा पहिल्या वाक्यामध्ये मी अ ला अंडरलाईन केलेली आहे, ए जो आहे त्याला काय केलं आहे? अंडरलाईन केलेला आहे. म्हणजे जेव्हा वाक्यामध्ये ए किंवा ॲन असेल तेव्हा वापरायचं व्हॉट, तेव्हा काय वापरायचं? What. ए किंवा ॲन असेल तर काय वापरणार? What. ए किंवा ॲन नाही तेव्हा वापरायचं हाऊ, तेव्हा काय वापरणार? हाऊ. समजलं? सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का? तीन टाईप आपण आतापर्यंत बघितले, असर्टिव्ह बघितला, इम्परेटिव्ह बघितला आणि नेक्स्ट बघितला आपण एक्सक्लामेटरी. एक्सक्लामेटरी खूप सोपा आहे, ज्याच्यामध्ये एक सिंपल आयडेंटिफिकेशन आहे. शेवटी काय असणार आहे? एक्सक्लामेशन मार्क असणार आहे. सुरुवात व्हॉट किंवा हाऊने होणार. व्हॉट केव्हा वापरायचं? जेव्हा ए किंवा ॲन असेल सेंटेन्समध्ये तेव्हा व्हॉट वापरा, अदरवाईज काय वापरा? हाऊ वापरा. ठीक आहे, चला वळूया नेक्स्ट टाईपकडे लगेचच. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना लास्ट टाईप दिसतंय बोर्डवर, काय आहे? Interrogative sentence. Interrogative sentence यालाच काय म्हणतात? इंटरोगेटिव्ह क्वेश्चन असं म्हणतात, बरोबर आहे? ॲक्च्युली इथे सेंटेन्स पाहिजे आहे. इंटिरोगेटिव्ह सेंटेन्स यालाच काही लोक इंट्रोगेटिव्ह असं सुद्धा प्रोनाऊन्स करतात. Whatever you want want to pronounce it, interrogative म्हणा किंवा इंटिरोगेटिव्ह म्हणा, but according to me interrogative is a correct pronunciation. Clear? आता इंटिरोगेटिव्ह सेंटेन्स जे आहे त्यालाच म्हणतात प्रश्नार्थी वाक्य. आता प्रश्नार्थी वाक्य सगळ्यांना समजलं. आयडेंटिफिकेशन काय असणार आहे? भला मोठा क्वेश्चन मार्क जो की आपल्या डोक्यावर सतत असतो. असं झालं तर कसं, तसं झालं तर कसं, मी तर अभ्यास करते, मला नाही पेपरमध्ये आठवलं तर कसं, मी जे केलं ते नाही आलं तर कसं, निगेटिव्ह क्वेश्चन जास्त असतात, बरोबर आहे की नाही? तो क्वेश्चन मार्क काढून टाकायचा आहे सगळ्यांनी, कारण आता तुम्ही अभ्यास करताय Gayatri Online Academy सोबत, बरोबर ना? कोणीही प्रश्नार्थक चिन्ह ठेवायचं नाही, सगळं छान होणार आहे, छान होते आणि एकदम बेस्ट होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. चला, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थी वाक्य, त्याला शेवटी आयडेंटिफिकेशन काय असणार आहे? क्वेश्चन मार्क असणार आहे. आता बघा रे, डब्ल्यू एच क्वेश्चन आणि वर्बल क्वेश्चन याचे दोन टाईप पडतात. एक पडतो डब्ल्यू एच क्वेश्चन आणि एक पडतो वर्बल क्वेश्चन. आता डब्ल्यू एच क्वेश्चन कशाला म्हणायचं? ज्या प्रश्नाची सुरुवात डब्ल्यू एच वर्डने होतात. डब्ल्यू एच वर्ड म्हणजे काय? What, how, where, whatever, whenever, ठीक आहे, which, Y, हे जे प्रश्न असतात हे सगळे झाले डब्ल्यू एच वर्ड. काय झाले? डब्ल्यू एच वर्ड. आणि जेव्हा वाक्याची सुरुवात किंवा प्रश्नाची सुरुवात डब्ल्यू एच वर्डने होते त्याला म्हणायचं डब्ल्यू एच क्वेश्चन, बरोबर? आता डब्ल्यू एच क्वेश्चन जो आहे त्याचा आन्सर जे असतं ते डिस्क्रिप्टिव्ह आन्सर असतं. कसं असतं? डिस्क्रिप्टिव्ह आन्सर म्हणजे तुम्ही एकतर पूर्ण वाक्यात सांगता किंवा भलं मोठं डिस्क्रिप्शन देता, त्याला म्हणायचं डब्ल्यू एच वर्ड, बरोबर आहे? तुम्हाला म्हटलं कोणी why this happen, हे का घडलं, भले मोठी स्टोरी असते, हे सगळं का घडलं ते सांगण्याची, बरोबर आहे ना? Why this happen, हे का घडलं, मग तुम्ही एका वाक्यात किंवा एका शब्दात सांगू शकता का? नाही. म्हणजे याचा आन्सर काय येणार? डिस्क्रिप्टिव्ह आन्सर येणार आहे. कशाचं? डब्ल्यू एच क्वेश्चनचं. डब्ल्यू एच क्वेश्चनची सुरुवात कशाने होणार? डब्ल्यू एच वर्डनी. आणि एंड कशाने होणार आहे? क्वेश्चन मार्कनी. क्वेश्चन म्हटल्यानंतर क्वेश्चन मार्क येणारच. नेक्स्ट बघा, वर्बल क्वेश्चन. आता वर्बल, वर्ब दिसतोय म्हणजे काहीतरी व्हर्बचं आणि याचं कनेक्शन असणार आहे. वर्बल क्वेश्चन यालाच म्हणतात येस नो टाईप क्वेश्चन. यालाच काय म्हणायचं? Yes no type question. आता व्हर्बल क्वेश्चन म्हणजे काय, तर ज्या प्रश्नाची सुरुवात कशाने होते? हेल्पिंग व्हर्बने होते. कशाने होते? Helping verb. Helping verb माहिती आहे ना सगळ्यांना? Am, is, are, was, were जेवढे पण आहे, can, could, shall, will, should, would, हे सगळे काय आहेत? हेल्पिंग व्हर्ब आहेत. आपल्याच चॅनलला व्हर्ब या टॉपिकवर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तो सगळ्यांनी बघून घ्या. त्यामध्ये टू बीचे फॉर्म, टू हॅवचे form, modal auxiliary, to do सगळं सगळं डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. मेन व्हर्ब कुठले, हेल्पिंग व्हर्ब कुठले, हेल्पिंग व्हर्बचे सब टाईप कुठले, मेन व्हर्बचे सब टाईप कुठले, त्याला कुठल्याला कुठल्या नावाने ओळखलं जातं, हे सगळं सगळं सांगितलेलं आहे. मग जेवढे पण हेल्पिंग व्हर्ब आहे त्या हेल्पिंग व्हर्बने जर क्वेश्चन स्टार्ट होत असेल तर त्याला म्हणायचं वर्बल क्वेश्चन. आता यालाच म्हणतात येस नो टाईप क्वेश्चन. बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल, मॅडम याला येस नो टाईप क्वेश्चन का म्हणतात? त्याचं उत्तर एकतर यस येतं किंवा नो येतं. फॉर एक्झाम्पल बघा, is this your pen?
मी विचारले, "Is this your pen?" बरोबर आहे. हा पेन तुझा आहे का? असेल तर तुम्ही काय म्हणणार? येस. नसेल तर तुम्ही काय म्हणणार? नो. म्हणजे तुम्हाला असं सांगण्याची गरज आहे का, हो, हा माझाच पेन आहे? नो. ठीक आहे, हे सांगण्याची गरज नाही. तुम्ही एका शब्दात हो किंवा नाही एवढंच उत्तर देऊ शकता. म्हणून याला म्हणतात येस नो टाईप क्वेश्चन. यालाच म्हणतात व्हर्बल क्वेश्चन. का? कारण सुरुवात कशाने होते? हेल्पिंग वर्बनी. आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं example, a very famous question, "What is your name?" तुझं नाव काय? विचारतो ना कोणी पण नवीन भेटलं की आपल्याला फार उत्सुकता असते त्याचं नाव जाणून घेण्याची, बरोबर आहे? यालाच म्हणतात डब्ल्यू एच क्वेश्चन. झालेले आहे. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप छान समजलेला असणार आणि खूप आवडणार सुद्धा, खात्री आहे मला. ठीक आहे. आणि being a very frank with you, मला खरंच इंग्लिश ग्रामर खूप आवडतं सुद्धा आणि शिकवायला सुद्धा आवडतंय. तुम्ही जर छान रिस्पॉन्स दिला ना तर कुणालाच इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम येणार नाही एवढी गॅरंटी देते. एवढं छान पद्धतीनं सगळं घेणार यूट्यूबला, पण तुम्ही रिस्पॉन्स द्या. बऱ्याच लोकांचा इंग्लिश ग्रामरच्या व्हिडिओला खूप कमी रिस्पॉन्स मिळतोय, त्या कारणाने इंग्लिश ग्रामरचे व्हिडिओ कमी टाकल्या जात आहेत. पण तुम्ही रिस्पॉन्स द्या अथवा नका देऊ, मी माझं काम करणार आहे. ठीक आहे. मी ठरवलेलं आहे की प्रत्येकाच्या मनातून गणित, इंग्लिश या सगळ्या विषयांची भीती काढायची आणि मी ती काढणारच. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, खूप छान काहीतरी घेऊन येऊया. आणि तब तक के लिए बाय. आणि तुमच्या अभ्यासासाठी खरंच बेस्ट लक. मनापासून सगळ्यांनी अभ्यास करा, व्हिडिओला पुन्हा पुन्हा बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमचा प्रत्येक टॉपिक एकदम कट टू कट क्लिअर होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.